नमस्कार, चला तर बनवूया आपण दिवाळीतला गोड पदार्थ shankarpali. फक्त 4 साहित्य वापरून बनवली जाणारे बिस्किटासारखी खुसखुशीत व कमी तेलकट, कोणीही सहज बनवू शकेल अशी shankarpali. चला पाहूया रेसिपी. चला पाहूया यासाठी लागणारे साहित्य. तर इथं मी घेतले आहेत 1 वाटी मैदा, 1 छोटी वाटी तूप, 1 वाटी दूध आणि गोडप्रमाणे 1 वाटी साखर. तुम्हाला जितकं गोड हवं आहे तितकं तुम्ही साखरेचं प्रमाण टाकू शकता. इथं मी घेतले आहे 1 वाटी पिठी साखर. त्यासाठी आपण सर्वात पहिला एका बाउलमध्ये 1 वाटी दूध घालून घेऊया. त्यामध्ये पिठी साखर टाकूया. पिठी साखर पूर्ण मिक्स करून घेऊया. इथे मी सगळी पिठी साखर टाकून एकदम व्यवस्थित मिक्स करून घेते. कुठल्याही ह्याच्यात राहिलं नाही पाहिजे लम्स. आणि त्यानंतर आपण गॅसवरती 1 वाटी तूप कडकडीत गरम करून घेऊया. आपल्याला त्यामध्ये तुपाचा मोहन टाकायचा आहे, त्यासाठी आपण तूप गरम करून घेऊया. तुपाचं प्रमाण एकदम व्यवस्थित घ्यावं, त्यामुळेच shankarpali आपली खुसखुशीत होणार आहे. व्यवस्थित प्रमाणात, योग्य प्रमाणात घेतलं तर आपली shankarpali एकदम बिस्किटासारखी खुसखुशीत तयार होईल. चला तर आपण पीठ तयार करूया. त्यासाठी एक परात घेतली आहे, त्यात 1 वाटी मैदा टाकून त्यानंतर आपण कडकडीत गरम केलेलं तुपाचा मोहन टाकूया. तूप टाकून मिक्स करून घेऊया ते सगळं. आधी थोडं थोडं तूप टाकून मिक्स करायचं, एकदम सगळं तूप नाही टाकायचं. लागेल तसं आपण तूप टाकून चमच्याने मिक्स करून घेऊया आधी. इथे मी सगळं मिश्रण मिक्स करून घेते, लागेल तसं मग परत तूप टाकूया आपण. आता आपण हाताने मस्त तूप मिक्स करून घेऊया. आता तुपाची गरज वाटत आहे म्हणून आपण थोडं थोडं सगळं तूप टाकून घेऊया असं मला वाटतंय. सगळं लागणार आहे म्हणून मी सगळं टाकलं. हाताने पीठ एकदम मस्त मळून घेऊया, व्यवस्थित मळून घेऊया. घट्ट असा गोळा बनवायचा आहे. पीठ आपण चपातीला मळतो तसं नाही मळायचं, घट्ट सर गोळा तयार करायचा आहे आपल्याला. शंकरपाळीसाठी पीठ एकदम घट्ट पाहिजे. इथे असा एक डो तयार होतोय का बघून घेऊया आपण. होतोय, याचा अर्थ पीठ एकदम व्यवस्थित मिक्स झालंय. आता आपण घट्ट असा याचा गोळा मळून घेऊया. आपण मगाशी तयार केलेलं दूध व पिठी साखर टाकून मिक्स केलेलं दूध ते आता आपण ह्यात टाकून लागेल तसं मळून घेऊया. एकदाच टाकायचं नाही, जेवढं पाहिजे तेवढं आपण टाकूया. लागेल तसं टाकत जायचं, मळत जायचं, मळून घेऊया. एकदम घट्ट होईल तसं टाकत राहायचं. स्टार्टिंगलाच तुम्ही सगळं टाकू नका.
घट्टच तयार करायचा आहे डो. आपलं इथं पीठ तयार आहे. बघा, मी असं घट्ट असं पीठ मळून घेतलं आहे. आता त्यासाठी एक अर्धा तास ते पीठ भिजत ठेवूया. अर्धा तासानंतर आपण मग पुढची रेसिपी स्टार्ट करू. इथे आता अर्धा तास झाला आहे, तर आपण आता शंकरपाळीला बनवायला सुरुवात करूया. शंकरपाळी बनवायला सुरुवात करूया. इथे मी शंकरपाळीसाठी पोलपाट लाटणं घेतलेलं आहे, चाकू घेतलेला आहे कट करण्यासाठी. तुमच्याकडे तो साचा असेल शंकरपाळी कट करायचा, तुम्ही ते देखील घेऊ शकता. इथे मी तुम्हाला दोन पद्धतीने दाखवते, चमच्याने देखील आणि चाकूने देखील. तुम्हाला वाटेल ते तुम्ही करू शकता. इथे आपण एक असा हुंडा घेऊया आणि त्याची चपातीसारखं लाटून घेऊया. इथे आपण आता लाटून घेऊया. आणि हे पीठ चिरलं देखील तरी काही हरकत नाही, आपण घट्ट तयार करणार आहे. आपण घट्ट केलेलं आहे त्यामुळे ते चिरणारच, आणि चिरलं तरी काही हरकत नाही. आपण ते चाकूनीच कट करणार आहे नंतर साईडचं. फक्त चपाती लाटताना ती जाडच लाटावी, पातळ लाटायची नाही. पातळ लाटली तर तुमच्या शंकरपाळीला लेयर्स येणार नाही. लेयर्स येण्यासाठी आपण जाडच ठेवायची. अशा प्रकारे चपाती आपली लाटून झालेली आहे. तर आता आपण ते साईडचं चिरलेलं आहे ते चाकूने कट करून घेऊया. पहिला चारी साईडने आपण ते काढून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण कापून घेऊया. आता मला स्क्वेअरमध्ये पाहिजेत म्हणून मी स्क्वेअरमध्येच कापते. तुम्हाला हवे तसे तुम्ही करू शकता. इथे मी चाकूने असे कट करते. बॉक्स टाईपमध्ये आपण आता कट करून घेऊया. इथे हवे त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. इथे मी छोट्या छोट्याच करत आहे. तुम्हाला हवं तसं छोटं बारीक तुम्ही करू शकता. इथे आपण आता चाकूने सगळ्या शंकरपाळी कट करून घेऊ. इथे सगळ्या शंकरपाळ्या कट झालेल्या आहेत. हे बघा, अशा मी कट केल्या आहेत. तुम्ही बघू शकता तळण्या अगोदरच त्याला लेयर्स दिसत आहे. त्यामध्ये बघा लेयर्स दिसत आहे थोडे थोडे. आता तळल्यावरती आपण बघूया कशा येतात, लेयर्स सुटतात का. आता हे कट केलेल्या आपण एका प्लेटमध्ये घेऊया काढून.
इथे मी आता एका कढईमध्ये तेल टाकून घेतले आहे. आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल व्यवस्थित आधी गरम होऊ द्या. तुम्ही गरम व्हायच्या आधी टाकले तर तुमची shankarpali फुटणार. तेल गरम होईपर्यंत आपण इथे अजून एक चपातीची shankarpali बनवूया. इथे मी शंकरपाळीची चपाती इथे मी अजून एक लाटून घेते, तोपर्यंत आपलं तेल गरम होतंय. त्यासाठी आपण अजून एक बनवून घेऊया. यावेळेस मी तुम्हाला चमच्याच्या आकारामध्ये देखील दाखवत आहे. चमच्याने देखील कट करू शकता आपण, तुम्हाला हवे तसे तुम्ही कट करू शकता. इथे मी ह्या साईज थोडी मोठी मोठी केली आहे, ती छोटी तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये बनवा. इथे मी ती छोटी केली आहे चाकूने आहे आणि ही चमच्याने मोठी कापली आहे. आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो. इथे ह्या देखील झालेल्या आहेत चमच्याने. तोपर्यंत आपलं तेल देखील तापलं आहे. चला आपण त्यात तळून घेऊया शंकरपाळ्या. तेल गरम झाल्यावरती आपल्या गॅसची फ्लेम लोच पाहिजे, फास्ट नको. लो टू मीडियम पाहिजे, फास्ट नको किंवा अगदी लो नको. जास्त लो झाल्या तर त्या फुटू शकतात आणि जास्त फास्ट झाल्या तर त्या करपू शकतात आणि आतून कच्च्या राहू शकतात. त्यामुळे लो टू मीडियमच ठेवा. चला आपण shankarpali आता तेलात सोडूया. इथे मी सोडून घेतली आहे हळूहळू. तेलात टाकल्यावरती इथे मी सांगते, तेलात टाकल्यावरती shankarpali लगेच हलवू नका, त्यामुळे आपल्या शंकरपाळ्या विरघळू शकतात म्हणजे किंवा फुटू शकतात. त्यामुळे आधी त्यांचा आधी व्यवस्थित सेट होऊ द्या त्या, मग तुम्ही 5 मिनिटांनी त्याला हलवू शकता. तर 2 मिनिटं झालेली आहेत, तर आपण थोड्या हलवून बघूया. आणि मी इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवली आहे, फास्ट पण नाही, जास्त कमी पण नाही. आता बघा आपण अशा हलवून घेऊया. बघा त्या किती आता तळल्या आहेत थोड्या थोड्या, म्हणून किती अशा मोकळ्या होत आहेत सुटसुटीत. तुम्ही लगेच जर हलवायला घेतलं तर त्या तुटणार किंवा विरघळू शकतात. एक एक डायरेक्शनमध्ये मिक्स करत जायचे, असं त्यांना जास्त हे नाही करायचं, ढवळाढवळ करत नाही बसायचं आपण. आणि इथे गोल्डन टू ब्राऊन रंगापर्यंत येईपर्यंत आपण ह्यांना मस्त तळून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवूया. इथे आपला कलर आला आहे लो टू मीडियम असं ठेवून, सॉरी हे इथे आपण गोल्डन रंगापर्यंत तळून घेऊया. जास्त लाल पण तळायची नाहीये shankarpali. हलका हलका कलर यायला लागला आहे बघा आपण किती मस्त. आणि तुम्ही बघू शकता लेहर पण सुटत आहे.
लेअर देखील खूप मस्त आले आहेत आपल्या शंकरपाळीला. जवळून दाखवते मी तुम्हाला, बघा किती छान लेअर सुटल्या आहेत. तुम्ही जर फास्ट गॅस ठेवला ना तुमच्या शंकरपाळीला लेयर्स येणार नाही, त्या लाल लालच होऊन जाणार, त्यांना लेअर यायला टाईम भेटणार नाही. त्यामुळे लो टू मीडियम ठेवला तर त्या व्यवस्थित त्यांच्या लेअर ओपन होतील आणि मस्तपैकी आपल्या शंकरपाळीला लेअर येतील. इथे बघा गोल्डन रंग आले आहे आपल्या शंकरपाळीला, मस्तपैकी तळून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये शंकरपाळी काढून घेऊया आणि लगेच गॅस फास्ट करून तळूच नका, कारण की बाहेर काढल्यानंतर देखील शंकरपाळीची तळण्याची प्रोसेस चालू असते, त्यामुळे जास्त लाल होऊ देऊ नका. हलका हलका गोल्डन रंग यायला लागला, वाटलं आपल्याला भाजले की आपण काढून घेऊया, कारण बाहेर काढल्यानंतर देखील त्याची तळण्याची प्रोसेस थोडी चालू असते, त्यामुळे कलर त्याचा आता चेंजच होणार आहे थोडा. त्यामुळे आपण तेलातच कलर जास्त डार्क केला तर बाहेर काढल्यानंतर अजून डार्क होईल, त्यामुळे आपण थोडा गोल्डन रंग आला की आपण काढूया. इथे आपण शंकरपाळी आता झाली आहे, किती छान कलर आला आहे, किती छान लेयर्स आले आहेत. इथे आपण शंकरपाळी आपली काढून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान आपली शंकरपाळी झाली आहे, किती छान लेयर्स आले आहेत, किती खुसखुशीत दिसत आहे, बिलकुल देखील तेलकट झाले नाहीये. तुम्ही जर नवीन नवीन शंकरपाळी बनवत असाल कोणी तर ही रेसिपी करून जर बघितली तर बिलकुल शंकरपाळी तुमची चुकणार नाही अजिबात. बिस्किटासारखी खुसखुशीत झाली आहे, अजिबात तेलकट झालेली नाहीये. अशाच तुम्हाला जर दिवाळीच्या रेसिपी आणखी बघायच्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. शंकरपाळी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.